हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत तब्बल 2000 पदांसाठी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या 2000 पदांसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यास सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी ही जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली असून 2 एप्रिल 2019 पासून ते 22 एप्रिल 2019 पर्यंत तुम्हाला ऑनलाईनरित्या अर्ज सादर करता येणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती, सविस्तर जाहिरात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहूया, State Bank of India, Central Recruitment and Promotion Department, Corporate Centre, Mumbai, recruitment of probationary officers, म्हणजे प्रोबेशनरी ऑफिसर पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. Eligible candidates who aspire to join State Bank of India as a probationary officer are required to register online for the recruitment process. या ठिकाणी सर्व जाहिरात इंग्रजीमध्ये असून मराठीमध्ये या ठिकाणी विश्लेषण मी करून तुम्हाला सांगणार आहे. जे उमेदवार प्रोबेशनरी ऑफिसर्स या पदासाठी इच्छुक असतील त्या उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिकृत संकेतस्थळावर बँकेच्या जाऊन State Bank www.sbi.co.in/careers या ऑप्शनवरती जायला विसरू नका. आणि या ठिकाणी शेड्यूल्ड आहे, पहा, टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे. Online registration including editing, modification of application by candidates, म्हणजेच उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे 2/4/2019 ते 22/4/2019, म्हणजे आज 2 एप्रिल आहे. 2 एप्रिल ते 22 एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन करता येणार आहे. पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फी म्हणजे शुल्क भरण्याची तारीख असणार आहे 2 एप्रिल ते 22 एप्रिल. कॉल लेटर्स म्हणजे जी प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होणार आहे, म्हणजेच आपण त्याला हॉल तिकीट म्हणू शकतो, third week of May 2019 onwards, म्हणजे तिसऱ्या आठवड्यापासून पुढं, म्हणजे साधारणपणे 15 मेच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीट मिळेल. ऑनलाईन प्रिलिमिनरी एक्झामिनेशन म्हणजे पूर्वपरीक्षा जी होणार आहे ती 8, 9, 15 आणि 16 जून 2019 रोजी होणार आहे. Result of online preliminary examination, या पूर्वपरीक्षेचं जी ऑनलाईन परीक्षा घेतलेली आहे याचा निकाल जो आहे हा निकाल first week of July 2019 म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे. त्यानंतर call letter for main examination म्हणजे लगेच मुख्य परीक्षा होणार आहे आणि ही सेकंड वीकमध्ये जुलैच्या मुख्य परीक्षा असणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन मेन होणार आहे 20 जुलै 2019. Declaration of result of main examination third week of August, म्हणजे 15 ऑगस्टच्या आसपास या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर होणार आहे मेन एक्झामिनेशनचा. त्यानंतर Download of call letters for group exercise and interview, इंटरव्ह्यूसाठी fourth weak of August म्हणजे चौथ्या आठवड्यामध्ये ऑगस्टच्या होणार आहे. Conduct of group exercise and interview September 2019 and declaration of final result second week of October 2019. म्हणजे ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला निवड यादीच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाहूया व्हॅकन्सी काय आहेत. त्याच्या अगोदर candidates are advised to regularly keep in touch with authorised SBI website. उमेदवाराने ॲथोराइज्ड म्हणजे प्रमाणित असणारी जी SBIची वेबसाईट आहे bank.sbi.sbi/careers या संकेतस्थळावरती व्हिजिट करायला विसरू नका. व्हॅकन्सी काय आहेत पहा. SC 300, ST 150, OBC 540, EWS 200, general 810, total 2000 आहेत. त्यानंतर LD 20, VI 20, HI 20 आणि बॅकलॉगसुद्धा HIचा 53 अशी 73 पदं आहेत HIची अँड D&E 20 अशी पदं, एकूण 2000 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, ही 2000 वॅकन्सी असणार आहेत. त्याच पद्धतीनं vacancies reserved for OBC category are available only to the non creamy layer OBC candidates. म्हणजे नॉन क्रिमिलेअर OBC candidate जे आहेत यांनाच फक्त वॅकन्सी ही उपलब्ध होणार आहेत. सर्वात महत्त्वाचं आहे, खाली पाहूया आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया. पहिली ए इसेन्शियल अकॅडमिक क्वालिफिकेशन 31/8/2019 रोजीपर्यंत पाहिजे, म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत तुमचा निकाल तुमच्या हातामध्ये असणं आवश्यक आहे. Graduation in any discipline from a recognised university or any equivalent qualification recognised as such by the central government. या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा पदवी समतुल्य असणारी अर्हता म्हणजेच या ठिकाणी उमेदवारांनी धारण केलेली असणं आवश्यक आहे. तर आणि तरच या ठिकाणी उमेदवारांना ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन सादर करता येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं आहे एज लिमिट, वयोमर्यादा 1 एप्रिल 2019 रोजी कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंत वय असणं आवश्यक आहे. म्हणजे 21 ते 30 वर्षामधील उमेदवार या ठिकाणी ऑनलाईनरित्या ॲप्लिकेशन सादर करता येणार आहेत. आणि त्यासाठी एक जन्मतारीखसुद्धा आहे अधिकृत. या जन्मतारखेला 1 एप्रिल 1998 नंतर जन्मलेला सॉरी, 1 एप्रिल 1998च्या आत जन्मलेला आणि 2/4/1989 नंतर जन्मलेला असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं एज रिलॅक्सेशनसुद्धा असणार आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्ष, PWD SC STसाठी 15 वर्ष, OBC PWD 13 वर्ष, PWD general EWS 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन असतील किंवा इतर असतील यांना 5 वर्ष, person ordinarily domiciled of the state of Jammu and Kashmir 5 वर्ष असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येत असाल त्यानुसार एज रिलॅक्सेशनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे वयोमर्यादेमध्ये सवलतसुद्धा आहे. Reservation for person with disability या ठिकाणी याबाबतच्या सूचना आहेत त्या तुम्ही पाहू शकता किंवा वाचू शकता, त्याबद्दलसुद्धा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॅटेगरी दिलेली आहे, कॅटेगरीचा कोडसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, तो कोडसुद्धा लक्षात ठेवायला विसरू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्याला जी पूर्व परीक्षा होणार आहे, फेज फर्स्ट प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, ही 100 गुणाची असणार आहे. आणि यासाठी सिलेबस काय असणार आहे पहा. English language 30 questions 30 marks, quantitative aptitude 35 question 35 marks, reasoning ability 35 question 35 marks, total 100 questions and 100 marks. आणि यासाठी वेळ आहे 1 तास, म्हणजे 30 प्रश्नासाठी प्रत्येक या विषयासाठी 20 मिनिट वेळ असणार आहे. म्हणजे English language 20 minute, quantitative aptitude 20 minute, reasoning ability 20 minute असे या ठिकाणी 1 तासाची ही परीक्षा पूर्वपरीक्षा घेतली जाणार आहे. Selection criteria for main examination, category wise merit list will be drawn on the basis of the aggregative marks scored in the preliminary examination. There will be no sanction cut off candidates membering 10 times the number of vacancy, म्हणजे 10 पट व्हॅकन्सीच्या उमेदवार घेतले जाणार. म्हणजे पूर्वपरीक्षेतून 2000च्या 10 पट उमेदवार या ठिकाणी मुख्य परीक्षेसाठी निवडले जाणार आहेत. आणि मुख्य परीक्षा जी होणार आहे ही मुख्य परीक्षा 200 मार्काची असणार आहे. Objective test 200 marks and descriptive test for 50 marks आणि 50 मार्कांची विश्लेषणात्मक म्हणजे लेखी परीक्षासुद्धा होणार आहे. आणि बोथ टेस्ट असणार आहेत ऑनलाईन, म्हणजे ऑब्जेक्टिव्हसुद्धा टेस्ट होणार आहे ती ऑनलाईन असणार आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट होणार आहे तीसुद्धा ऑनलाईन असणार आहे. सिलेबस काय पहा. ऑब्जेक्टिव्ह टेस्टसाठी reasoning and computer aptitude 45 question 60 marks, Duration 60 minute म्हणजे 1 तास. Data analysis and interpretation 35 question, 60 marks, 45 minutes time. General economy banking awareness 40 question, 40 marks and 35 minutes वेळ. English language 35 question, 40 marks and 40 minutes time. असे 155 प्रश्न आणि 200 गुण असणार आहेत. वेळ असणार आहे 3 तास. त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट ही सुद्धा ऑनलाईनच होणार आहे. यासाठी 30 मिनिटाचा वेळ असेल आणि 2 क्वेश्चन असणार आहेत. ते 2 क्वेश्चन यासाठी असणार आहेत की इंग्रजीमधून लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग या ठिकाणी होणार आहे, म्हणजे एक पत्र आणि एक निबंध तुम्हाला लिहावायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं असणार आहे phase selection criteria for group exercise and interview. Category wise merit list will be drawn on the basis of the aggregate marks scored in the main examination. Main एक्झामिनेशनमध्ये जी काही 200 मार्काची ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन झालेले ती आणि 50 गुणांचे एसे रायटिंग आणि लेटर रायटिंगमधले असतील यांचे एकत्रित कंबाईन करून उमेदवाराची निवड केली जाणार आहे. त्याच पद्धतीने एक्झामिनेशन सेंटर किंवा इतर विषयीसुद्धा या ठिकाणी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही वाचायला विसरू नका. त्याचबरोबर इतर जी सर्व माहिती आहे ही सर्व माहिती अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध आहे. www.sbi.co.in/careers या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. या जाहिरातीमध्ये आपण सविस्तर माहिती पाहिलेली आहे आणि एक्झामिनेशन सेंटरसुद्धा दिलेले आहेत. आपण महाराष्ट्रातील एक्झामिनेशन सेंटर या ठिकाणी पाहूया. अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा अशी सेंटर या ठिकाणी असणार आहेत. या सेंटरवरती तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. अशा पद्धतीने 2000 पदांसाठी ही सुवर्ण संधी असून इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी स्टेट बँकेच्या या जाहिरातीचा फायदा घ्यायला विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, आज 2 एप्रिल 2019 रोजी आजच या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी आपण त्वरित माहिती आपल्या या चॅनलच्या आणि या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या करिअरविषयक संपूर्ण बातम्या मिळवण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.